माझ्या शिवबार माझ्या राजा.
अशा सगुण असणाऱ्या गुणाचं बाळ आहे माझं. आणि तुम्ही लटका चाळ घेता, तुम्ही लपून याचा चेंडू घेल, तुम्ही लागत याला मांडू.
याचा चेंडू घे तुम्ही लालपणाला मारू,
लपून याचा चेंडू घे
भांडू, लपून याचा चेंडू घे तुम्ही लालपणाला मारू,
याची गोटी घे मार घेता जगजेठी घे,
बाळ घेता या गोटी,
लपून याची गोटी घे आळ घेता जगजेठी,
तुम्ही लपून याची गोटी घे आळ घेता या जगजेठी.
बाळसा गुण बाळसा गुण बाळसा गुण गुणाचं तान बाळ दिसतंय
बाळ सगुण गुणाचं तानक बाळ दिसतंय गोजिरवाण, बाळ सगुण गुणाचं तानक बाळ काय सांगता गळान गे गोकुळच्या दारे. बाळ सगुण गुणाचं तानक बाळ दिसतंय गोजिरवाण, बाळ सगुण गुणाचं तानक बाळ दिसतंय गोजिरवाण. बाळ सगुण गुणाचं तानक बाळ दिसतंय गोजिरवाण, बाळ सगुण गुणाचं तानक बाळ दिसतंय गोजिरवाण.
असा असणारा माझा कृष्ण कन्हैया, या कृष्णावरती तुम्ही आळ घेता, तुम्ही ज्याची गोटी लपून ठेवता आणि त्याच्यावर खोटी आळ घेता. हा सांगायचं का तुम्हाला? हा राजाचा आला गाडा आणि गरीबाचं झोपडं मोडा, असं झालं बघा त्या ठिकाणी. नंद होते, गावाचे प्रमुख होते नंदराजा, आणि त्यांची असणारी पत्नी काय म्हणते, हा माझ्याच बाळाची गोटी लपून ठेवता आणि त्याच्यावरती खोटी आळ घेता, पकडून दाखवा पकडून. परंतु परमात्म्याला सांगायला सुरुवात केली, आईच्याच त्या ठिकाणी प्रचिती आली. कशी? आईलाच त्या ठिकाणी प्रचिती आली. काय केलं या कन्हैयानं? आईला म्हणजे प्रत्येक भक्ताला तपासून पाहतो, त्याची आई सुद्धा त्याची भक्तच आहे महाराज. एवढं तप केलं, एवढं अनुष्ठान केलं, एवढं असणार त्या ठिकाणी भक्तीचं गाठोड त्या ठिकाणी, हा भक्तीचं गाठोड आपल्यापर्यंत सासवलं. ते भक्तीचं गाठोड पूर्ण झाल्याच्या नंतर ते भक्तीचं गाठोडं त्या ठिकाणी फुल झाल्याच्या नंतर ज्या गाठोड्यामध्ये आता पुण्य साचलंय आणि ते पुण्य त्या ठिकाणी आता ओतू आलंय, व्हायला चाललंय, अशी ज्यावेळेला परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला या परमात्म्यानं आपल्या आईच्या जवळ यायचा प्रयत्न केला. आईच्या जवळ आला, आईला मिठी मारू लागला. आईला मिठी मारली पाठीमागून, हा आईच्या गळ्यात पडला आणि कन्हैया काय म्हणतोय, कन्हैया काय म्हणतोय, आई ए आई सांग ना, गळ्याला मिठी मारलेली आहे कानाजवळ आणि मधुर आवाजामध्ये कन्हैया म्हणतोय, यशोदा मैया, मैया ए मैया, तू मला सांग, तुझा माझा जीव आहे का या गायींमध्ये? म्हणे का रे, असं काय विचारायला लागला आज तुम्हाला? त्यावेळेस यशोदा मैयाला कन्हैयानं असं म्हटल्यानंतर कन्हैयानं यशोदा मैयाला म्हणावं, सांग ना आई, गाईत जीव आहे का माझ्यात? सांगितलं कन्हैया तुझ्यात. कन्हैया म्हणला माझ्यात जीव आहे ना, तर मग काय कर, मला माखन मिश्रीचा भोग दे. आई म्हणले थांब, मी लोणी करते, माखन मिश्रीचा भोग मी तुला नंतर देते. मग मी लोणी करून झाल्यानंतर देते ना तुला. त्यावेळेस कन्हैयानं हट्ट त्या ठिकाणी धरला, गळा धरलेला आहे, कानाजवळ मुख आहे आणि बोलायला बोलतोय लाड लाड. परंतु आई काय करते माहितीये का, दूध उतू त्या ठिकाणी जायला लागलं. आई उठली, हातातली जी रवी होती ती खाली ठेवली. आई उठली आणि दूध पाहण्यासाठी खाली गेली, हातातलं सर्व खाली ठेवून दिलं, कन्हैयाच्या समोरच राहिलं. यशोदा मैया दूर गेल्या, दूध असणार उतू चाललंय हे फुंकण्यासाठी गेल्या, इथं ठेवून जा ना. दूध फुंकण्यासाठी गेल्या आणि या कन्हैयानं पाहिलं की माझा माझ्यामध्ये हिचा जीव नाही, मग हिचा जीव कशात आहे, तर या माझ्या मातेचा जीव दुधात आहे. हा तसं परमात्मा आपल्याला वाजून पाहतो माई बाप. तो बघतो कथेत आलाय पण संसारात लक्ष आहे का कथेत लक्ष आहे? हा म्हणजे संसाराचं स्मरण होतंय याला का परमार्थाचं स्मरण होतंय, हे कन्हैया आपल्याला वाजून पाहतो महाराज. आणि या कन्हैयानं ते घेऊन या इकडं ते दहीहंडी, दहीहंडी घेऊन या इथं ठेवा. कन्हैयाला राग आला, आपली आई आपल्याला सोडून गेली म्हणजे आपल्यात आईचा जीव नाही. मग हातामध्ये त्या ठिकाणी रवी होती ना, रवी त्या ठिकाणी घेतली आणि फोडायचा प्रयत्न केला. काय गाडग मडक जे असेल ते समोर ज्याच्यामध्ये मंथन करत होती ते उचललं आणि ते फुटेनासा झालं. उचललं आणि कन्हैयानं दान दिशेन खाली आपटून दिलं. आपटल्या बरोबर त्या ठिकाणी गाडगं फुटल्याचा आवाज झाला आणि यशोदा मैया परत धावत धावत आल्या. मग विचारू लागल्या, काय झालं कन्हैया, का रुसलास? कन्हैया त्या ठिकाणी हेच नाही केलं. काय केलं नाही कन्हैयानं? विचार केला नाही मागचा पुढचा, नीट निघाला. कुठे गेला? लवकर बांधा. कुठे गेला? तर बाहेर आला अंगणामध्ये आणि आवाज दिला, वाकड्या बोबड्या पेद्या वसुदामा मधुमंगल या, सर्वांनी या, आमच्या घरीच आज चोरी करायची असं म्हणला. आणि सर्व असणारे एक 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 असणारे गोपाळ त्याच्या जवळ आले. आल्याच्या नंतर आवाज दिला, सर्व एकत्र आले. आले की कन्हैया म्हणतो, कन्हैयाला विचारलं काय झालं, काय करायचंय, काय करायचंय असं म्हणल्यानंतर त्यानं सांगितलं, हे जे शिंग बांधलेलं आहे ना तिथपर्यंत मला पोहोचवा. काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. त्यात लाह्या टाका, त्याच्यामध्ये लाह्या टाका. त्या ठिकाणी काय करायचंय हे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथपर्यंत या. आणि सर्व गवळ्याचे मुलं तिथपर्यंत आले. कन्हैयाला खांद्यावरती घेण्याचा प्रयत्न करतात. या दोन चार मुलांना आणा, इथं उभा करा. हसू नका, खरंच घेऊन या. हा, काल असंच हसण्या हसण्यातच झाकी केली, मस्त केली. हा, पहा, दोन चार असणारे भगवंताचे सत्तावीस सवंगडी एकत्र आले. आल्यानंतर भगवंताला उचललं आणि आता भगवंत सर्वांच्या वरी आहे. नाही तयार नाही, असेच पाठवा. काय म्हणतात? होतो तिघाची मी वरी, तुम्ही भारे दोहीकडे, मुख पसरुणी गडे. आवाज दिला, ए वाकड्या बोबड्या पेद्या वसुदामा मधुमंगल या. आणि आल्यानंतर तुम्ही काय करा, तर असा आपला हा गोकुळचा जो काला आहे त्याच्यासाठी तुम्ही या. आणि सर्व असणारे पटापटा असणारे पळत आले. आल्यानंतर झालं असं, कन्हैयाला मधी घेतलेला आहे, चारही बाजून गोपाळ आहेत. आणि आता ए गोकुळचा कृष्ण आलाय, दही हंडी फोडायला.
गोकुळचा कृष्ण आला.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली माधवी काना गुंजवणा, तुझ्यासाठी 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 आले मना, तुझ्यासाठी आले मना. तुझ्यासाठी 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 आले मना, तुझ्यासाठी आले मना, तुझ्यासाठी आले मना. या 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 यमुना तेरे देव तारे तो, या या यमुना तेरे देव तारे तो, या या यमुना तेरे देव तारे तो.
माझ्या शिवबार माझ्या राजा.